थंडीच्या दिवसामध्ये ना काही ना काही मस्त असं गरमागरम खावंसं वाटतं. आपल्यालाच नाही तर मुलांना देखील मस्त गरमागरम काहीतरी क्रिस्पी क्रंची अशी खायची इच्छा होते. तर आज माझ्या मुलांचा डिमांड आहे की आज KFC style मस्त क्रिस्पी आणि क्रंची असे चिकन लॉलीपॉप बनवू. तर चला, आज मी चिकन लॉलीपॉप आणलेले आहेत. मस्त स्वच्छ त्याला धुवून घेतले आणि आता मॅरिनेट करून घ्यायचे. तर मॅरिनेट करून घेण्यासाठी 2 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट मी याच्यामध्ये ॲड केली. नंतर थोडीशी काळी मिरची पावडर टाकलेली आहे, लाल मिरची पावडर टाकली, तसंच green chilli sauce, red chilli sauce आणि सोया सॉस हे प्रत्येकी 2 ते 3 टेबलस्पून हे सॉसेस मी ॲड केलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकले आणि एका लिंबाचा रस. मसाला आणि सॉसेस जे आहेत ना टाकलेले ते व्यवस्थित चिकनला चोळून घ्यायचे. त्याच्यामुळं काय होतं, सगळा मसाला चिकनला व्यवस्थित असा लागला जातो आणि याची चव खूप छान येते. मसाले चोळून झाल्याच्या नंतर चिकनला आपण फ्रीजमध्ये 1 तासासाठी ठेवून द्यायचं. मस्त सेट होतं चिकन आणि याची चव देखील खूप छान लागते, कारण तुम्ही जितकं जास्त वेळ चिकनला मॅरिनेट करून ठेवाल ना तितकं हे अप्रतिम चवीचं तयार होतं. तर आता चिकन मॅरिनेट झालेलं आहे आणि आता मी एका बाउलमध्ये थंड पाणी घेते. तर हे थंड पाण्यामध्ये आपल्याला हे जे चिकनचे पीसेस आहेत ना, म्हणजेच लॉलीपॉप, ते डीप करायचे. सोबतच मी एका वाटीमध्ये मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि 3/4 चम्मच बेकिंग सोडा. तर बेकिंग सोडा का टाकला आहे? बेकिंग सोड्यामुळे चिकन लॉलीपॉपला मस्त क्रम्बल्स येतात, एकदम क्रिस्पी असे. नंतर त्याच्यामध्ये काळी मिरीची पूड टाकलेली आहे आणि व्यवस्थित सगळं या पिठामध्ये मिक्स केले. आणि आता काय करायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, म्हणजेच आपण जे मॅरिनेट करून ठेवलेले लॉलीपॉप आहेत ना त्याच्यामध्ये 2 अंडे फोडून टाकायचेत. तर इथं मी मॅरिनेट करतानाच टाकायला पाहिजे होते अंडे, तर असो आत्ता मी ॲड करून घेते. व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला थंड पाण्याच्यामध्ये हे लॉलीपॉपचा पीस डुबवायचा आहे आणि लगेचच याला सगळं पीठ लावून घ्यायचं. म्हणजे आपण जे मैद्याचं पीठ घेतलं आहे त्या पिठात व्यवस्थित याला घोळून घ्यायचं. 4 ते 5 पीस तयार झाले की तेलामध्ये सोडून याला फ्राय करून घ्यायचे. तर तेल पण मस्त गरम झाले आणि आता गरम तेलामध्ये हे आपण मॅरिनेट करून घेतलेले जे लॉलीपॉप आहेत ते टाकून द्यायचे. तर एकदाच भरपूर सारे याच्यामध्ये ॲड न करता 4 ते 5 पीस टाकूनच आपण याला तळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित याला क्रम्स पण येतात आणि मस्त क्रिस्पी लॉलीपॉप तयार होतात. तर मस्त दोन्ही साईडनी अल्टीपल्टी करून याला फ्राय करून घ्यायचं. मस्त क्रम्बल्स पण आलेत बघा चिकन लॉलीपॉपला, चवीला तर अप्रतिम असे झालेले. मुलांनी खाल्ले तर बोलले KFC सारखेच झालेले आहेत, एकदम भारी. मस्त क्रिस्पी आणि क्रंची झालेले लॉलीपॉप काढून घ्यायचे आणि दुसरी बॅच एकदा पुन्हा एकदा तळून घ्यायची.
तर तळून झाल्याच्यानंतर 15 मिनटामध्ये सगळे लॉलीपॉप गायब, म्हणजे सगळे मुलांनी संपवून टाकले. इतके मस्त ते लॉलीपॉप झालेले. तर ते तर तळता तळताच एक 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 उचलून घेऊन जात होते. शेवटी मीच त्यांना बोलले, अरे मला व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे तर थोडेसे ठेवून द्या. मग ते थांबले आणि व्हिडिओची शूटिंग वगैरे झाल्याच्यानंतर ते सगळे त्यांनी खाऊन घेतले. तर असो, त्यांच्याच हे डिमांडवरती मी लॉलीपॉप बनवलेले. मीही टेस्ट करून बघितले तर खरं सांगते, खूप मस्त क्रिस्पी आणि क्रंची. असं वाटत होतं किती खावं आणि किती नाही असं झालेलं. तर तुम्हीही बनवा आणि खा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.